नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कैलास सर आणि प्रवीण सरांच्या माध्यमातून बोरी खुर्द या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी अ, ऊसाचा जो प्लॉट आहे यासाठी ग्रीन प्लॅनेटची ट्रीटमेंट सुरुवातीपासून केलेली आहे आणि करत आहेत. तर अ, कैलास सर, काय सांगाल तुम्ही?
याला टोटल ऑर्गॅनिकचं सगळं वापरलेलं आहे. Green Planet Bio Product म्हणून पंजाबची कंपनी आहे, त्यांचं खत औषधं दिलेत.
ओके.
त्यामध्ये आपण PROM, potash, Bhumi power, root guard, mycorrhiza, zinc sulphate हे सगळं बेसल डोस टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर पाणी दिल्याच्या नंतर ग्रो आणि नायट्रॅकिंग पण आपण याच्यामध्ये दिलेलं आहे.
प्रवीण सर, अ, काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आपण ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले पाहिजेत. ते आपण कंपन्या सर्टिफाईड असल्या पाहिजेत. त्या कंपन्यांचं उत्पादनं कशी आहेत हे आपण सर्च करूनच वापरली पाहिजेत, जेणेकरून आपल्याला पुढची पिढी वाचवायची, जमीन वाचवायची, तरच आपली पुढी पुढील पिढी वाचणार आहे.
निश्चितच अ, प्रवीण सर, या ठिकाणी जर आपल्याला जमिनी जर चांगल्या राहिल्या तर पुढच्या पिढींनाही या जमिनीवर आपल्याला शेती करायची आहे. तर निश्चितच ग्रीन प्लॅनेट ही उत्पादनं भविष्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी चांगली आहेत. गेली तेवीस वर्षे ग्रीन प्लॅनेट भारतामध्ये काम करत आहे आणि सुरुवातीपासून या ऊसाला ट्रीटमेंट केले.
हो.
तर मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की जे ऊस उत्पादक शेतकरी जे या भागातले आहेत तर प्रवीण सरांना कॉन्टॅक्ट करा. प्रवीण सर, तुमचा नंबर काय?
अठ्ठ्याण्णव चौतीस ब्याऐंशी पंच्याहत्तर शहाण्णव.
अठ्ठ्याण्णव चौतीस ब्याऐंशी पंच्याहत्तर शहाण्णव नंबर आहे.
शहाण्णव.
शेतकरी मित्रांनो, आपल्यालाही चांगल्या पद्धतीने जमिनींची सुपीकता आणि ऊस उत्पादन वाढवायचं असेल आणि प्रत्येक पिकामध्ये तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर या ठिकाणी कमी खर्चामध्ये शेती कशी करायची जैविक पद्धतीने हे प्रवीण सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. पुन्हा भेटूया. धन्यवाद.
नक्कीच सर, धन्यवाद.
धन्यवाद.